नमस्कार, मी प्रेरणा परब खोत आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नव्वद हजार कोटींची थकबाकी त्वरित देण्याच्या मागणीसह कंत्राटदारांनी भर पावसात आंदोलन केलं. एवढंच नाही तर राज्य सरकारच्या विरोधात न्यायालयात जाण्याचाही इशारा दिला. मंगळवारी पुण्यामध्ये जोरदार पाऊस सुरू होता. अशा जोरदार पावसात राज्यातील विविध खात्यातील कंत्राटदारांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलं. या आंदोलनात Builders Association of India Pune सेंटरच्या नेतृत्वाखाली MAHARASHTRA राज्य कॉन्ट्रॅक्टर संघटना, राज्य अभियंता संघटना, MAHARASHTRA राज्य पाणीपुरवठा कंत्राटदार संघटना, राज्य हॉटमिक्स असोसिएशन, राज्य मजूर सहकारी संस्था, पुणे कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशन आदी संघटनांचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
की दरवर्षी बजेटमध्ये काही हजार कोटीची तरतूद लाडकी बहिणीसाठी केलेली आहे आणि हा सगळा पैसा जो विकास कामाचा पैसा आहे, पीडब्ल्यूडी खात्याचा पैसा लाडकी बहिणीसाठी वळवण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे कॉन्ट्रॅक्टरला मिळणाऱ्या पैशावरती त्याचा परिणाम होत आहे आणि कॉन्ट्रॅक्टरला पैसे कामं करून सुद्धा पैसे मिळत नाहीये. आमच्या एका तरुण कॉन्ट्रॅक्टरने मागच्या महिन्यामध्ये त्या ठिकाणी आत्महत्या केलेली आहे आणि आमच्या MAHARASHTRA मध्ये काही ठिकाणी आत्मदहन आत्मदहन आंदोलन सुद्धा झालेलं आहे आता. आणि सरकार किती बळी कॉन्ट्रॅक्टरचे घेण्याच्या विचारात आहे याचा सरकारने विचार करायला पाहिजे आणि कॉन्ट्रॅक्टरचे पेंडिंग असलेली बिलं त्वरित अदा करण्यात आली पाहिजे. आता कॉन्ट्रॅक्टरला घरचं राशन भरणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे, याची दखल सरकारने घ्यायला पाहिजे आणि त्वरित पैशाची गरज आहे कॉन्ट्रॅक्टरला, त्वरित पैसे अदा केले गेले पाहिजेत. ही आमची सगळ्या सरकारला, सगळ्या कॉन्ट्रॅक्टरची MAHARASHTRA च्या नम्र विनंती आहे.
डोक्यावर धो धो पाऊस कोसळत असतानाही कंत्राटदारांनी आपल्या हक्काच्या पैशांसाठी दोन तास धरणे आंदोलन केलं. पुण्यासह राज्याच्या इतर भागातून सुमारे आठशे ते नऊशे कंत्राटदार या आंदोलनात सहभागी झाले होते. राज्यकर्ते जोमात, कंत्राटदार कोमात, रुपया नाही तिजोरीत, मंत्री मात्र मुजोरीत, राज्य शासन कंत्राटदारांना देईना पैका, मंत्री माझ्याच गप्पा ऐका, भीक नको हक्क हवाय, कंत्राटदारांना न्याय हवाय अशा घोषणा देत कंत्राटदारांनी सरकारच्या दिरंगाई धोरणाचा निषेध केला. या आंदोलनात बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडियाचे पुणे सेंटर अध्यक्ष अजय गुजर, राज्य अध्यक्ष जगन्नाथ जाधव, MAHARASHTRA राज्य कॉन्ट्रॅक्टर संघटनेचे अध्यक्ष सुरेश कडू, पुणे कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशनचे अध्यक्ष रवींद्र भोसले, राज्य अभियंता संघटनेचे अध्यक्ष शैलेश खरे यांच्यासह शिष्टमंडळानं निवासी जिल्हाधिकारी ज्योती कदम यांना आपल्या मागण्यांचं निवेदन दिलं.
सर्वप्रथम मागच्याच महिन्यात आमचा एक सांगलीतील दुर्दैवी कंत्राटदार तरुण अभियंता हर्षल पाटील यांनी आत्महत्या केली. आपण बघताय त्याचा पुतळा दिसत आहे. साक्षात यमाच्या रूपाने MAHARASHTRA शासन उभं आहे का काय असं आम्हाला इथं वाटायला लागलं आहे. सर्व कंत्राटदारांची अवस्था, मानसिक अवस्था, आर्थिक अवस्था अतिशय बिकट झालेली आहे. सर्व कंत्राटदार कर्जबाजारी झालेले आहे. आम्हाला नुसतं सांगण्यात येतं की ही फाईल मंजूर झाली, ती फाईल मंजूर झाली, ती फाईल कुठे आहे तीच आम्हाला कळत नाही. खाली विचारलं तर म्हणजे अजून काय आलेलं नाही. त्यामुळे इथं कसली फाईल आणि कसलं काय, हा म्हणजे बोलायचीच करीन बोलायचाच भाग अशा प्रकारचे इथं चाललेलं वर्गणा चाललेलं आहे. आपण इथं बघताय अख्ख्या MAHARASHTRAत आज म्हणजे ऐतिहासिक आंदोलन चालू आहे. भर पावसात आमचे कॉन्ट्रॅक्टर इथं उभे आहेत. गेले तास भर तास तास झाला अख्ख्या पुणे जिल्ह्यातनं मावळ असेल, खेड असेल, काय जवळजवळ पूर्ण MAHARASHTRAतील एकोणनव्वद हजार कोटीची थकबाकी आहे.
किती थकबाकी आहे सगळ्या कॉन्ट्रॅक्टरांची? किती थकबाकी आहे सगळ्या? बर.
हा म्हणजे स्पष्ट अंदाज आहे सर्व विभागात, म्हणजे पीडब्ल्यूडी असेल, इरिगेशन डिपार्टमेंट असेल, जलसंपदा असेल, पाणी जिल्हा परिषद ग्रामविकास असेल, अशा प्रकारची शासन आमच्या भावनांशी खेळत आहे. हा भावनांचा खेळ त्यांनी त्वरित संपवावा. लवकरात लवकर निदान पन्नास टक्के तर निधीची तरतूद केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
तुम्ही सरळ सांगा का आमच्याकडे पैसे नाही म्हणून. उसनं अवसान आणून ठेकेदारांना आणखी कर्जबाजारी करून आत्महत्या करायला लावू नका. आणि आपण जर बाजारामध्ये पाहिलं, आपण कुणाचा एक रुपया घेतला तर तो दिल्याशिवाय आपण दुसरं काही करत नाही. आमची विनंती आहे, हे पैसे दिल्याशिवाय नव्याने परत कामं काढू नका. आपण आपल्याकडे जर पैसे नसतील विकास कामाकरता तर तुमच्या बरोबर तुम्ही सर आणखी ठेकेदारांना कर्जबाजारी करून आत्महत्या करायला लावू नका, अशा प्रकारची विनंती करतो आणि लवकरात लवकर ठेकेदारांची देणी द्यावं अशा प्रकारची सरकारला मागणी करतो.
या आंदोलनात बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडियाचे पुणे सेंटर अध्यक्ष अजय गुजर, राज्य अध्यक्ष जगन्नाथ जाधव, MAHARASHTRA राज्य कॉन्ट्रॅक्टर संघटनेचे अध्यक्ष सुरेश कडू, पुणे कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशनचे अध्यक्ष रवींद्र भोसले, राज्य अभियंता संघटनेचे अध्यक्ष शैलेश खरे यांच्यासह शिष्टमंडळानं निवासी जिल्हाधिकारी ज्योती कदम यांना आपल्या मागण्यांचं निवेदन दिलं.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.